कॉम्रेड आबासाहेब काकडे आणि स्वर्गीय निर्मलाताई काकडे यांनी समाजातील तळागाळातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या संधीतून जगण्याचं बळ दिलं. मातीतल्या माणसांची माती होऊ नये म्हणून या महान माणसांनी शिक्षण क्षेत्रात काम केलंय. जीवनात पाठीमागे वळून बघाल तरच यशस्वी व्हाल. थोरांची चरित्रे वाचा, यातून चारित्र्य संपन्न पिढी तयार होऊन सुसंस्कृत समाज निर्माण होईल, असे विचार कोल्हापूर येथील ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक आप्पासाहेब खोत यांनी अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव येथील आबासाहेब काकडे विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या सुवर्ण महोत्सवा सोहळ्यात बोलताना व्यक्त केले. शेवगाव तालुक्यातील आबासाहेब काकडे विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयाचा सुवर्ण महोत्सव सोहळा उत्साहात पार पडलाय. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी कोल्हापूर येथील ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक आप्पासाहेब खोत हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विद्याधर काकडे, संस्थेचे विश्वस्त आणि जिल्हा परिषद सदस्या हर्षदा काकडे, पंचायत समिती माजी सभापती डॉक्टर TK Purnale, मध्यवर्ती समितीचे अध्यक्ष प्राध्यापक शिवनाथ देवढे, कार्यकारी अधिकारी जितेंद्र कदम, प्राचार्य भानुदास भिसे, उपप्राचार्य शिवाजी लांडे, पर्यवेक्षक रावसाहेब नन्नवरे, शिक्षक प्रतिनिधी कचरू नांगरे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना खोत म्हणाले की आबासाहेबांच्या विचारातून वाढलेले हे विद्यालय एक वृक्ष आहे. विद्यार्थ्यांना मोबाईल, दुचाकी वाहन देऊ नका. वयाच्या 22व्या वर्षापर्यंत शिकलंच पाहिजे. आई वडिलांना दैवत माना, घराचं घरपण जपा, माणुसकी जोपासा, शिका, संघटित व्हा आणि सत्यासाठी संघर्ष करा. आपल्या या पिढीत संस्कार लयाला जाऊ लागल्याची खंत त्यांनी यावेळी व्यक्त केली. गवनेर नावाच्या माकडाच्या कथेतून मुक्या प्राण्याला जीव लावला तर ते माणसाचे जीव वाचवते, मात्र माणसांनी माणसाला जीव लावला तर तो माणूस त्या माणसाचा जीव घेतो, हे त्यांनी अभिनयासहित सादर करून उपस्थितांना जागेवर खिळवून ठेवलं.
किती वर्ष संसार करतो आपण? 10-15 वर्ष संपले की आपलं आयुष्य. जेव्हा मुलगा आणि मुलगी 8वी मध्ये जाते तेव्हा तेव्हा आपली पत्नी आईच असली पाहिजे, कारण पत्नी पतीची सावली झाल्याशिवाय संसार होत नाही. निर्मलाताईने नेमकं हे केलं, सावली होऊन राहिल्या, घाव झेलत राहिल्या, आतून बाहेरून आघात झेलत राहिल्या. अरे एवढे घाव झाले पण कधी नजर झुकली नाही, डोळ्यात आसवा आली पण तोंडावर कामरू घेऊन ज्या माणसानी ती आसो पचवली, तेव्हा कुठेतरी एखादा लाल सूर्य स्वतः जळताना त्यांना प्रकाश देताना दिसतो. मालिका बघून मुली मोठी होणार नाही काय? या मालिकेमध्ये दर 3 महिन्यात एखादी बाई उठते, मंगळसूत्र तोडते, दुसरा नवरा करते, नवरा बदलायच्या मालिका आल्या या.
काय गेले आपल्या संस्कार? हसलात पोरानो, हसलात. मी नम्रपणे प्रश्न विचारतो, माझ्या घरच्या लेकीबाईने तुमच्या घरच्या लेकीबाईने असं वागलं तर चालेल का?
तर यावेळी बोलताना जिल्हा परिषद सदस्या काकडे म्हणाल्या की आबासाहेबांनी या विद्यालयाची मुहूर्तमेढ रोवली आहे, मात्र निर्मलाताईंनी तनमन धनानं त्याची वाढ केली. शिपाई ते शिस्तप्रिय मुख्याध्यापिका अशी सर्व कामे त्यांनी केली, यातच त्यांची महानता सामावली आहे. यावेळी राष्ट्रीय पातळीवरील खेळाडू आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तसेच हास्य सम्राट अरविंद भोंडे यांचा कार्यक्रम तसेच चित्रकला, विज्ञान, हस्तकला, रांगोळी, मेहंदी प्रदर्शन आदी विविध गुणदर्शन कार्यक्रमही आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी पोलीस उपनिरीक्षक सुहास हट्टेकर, डॉक्टर शुभांगी बडे, ॲडव्होकेट शंकरराव भालसिंग, शशिकांत कुलकर्णी, शिवाजीराव गोरे, तुकाराम म्हस्के, शिक्षक पतसंस्थेचे अध्यक्ष सुनील काकडे, भगवान राऊत यांच्यासह शिक्षक वृंद, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वंदे मातरम म्हणत या कार्यक्रमाची सांगता झाली आहे. प्रतिनिधी Ramnath Ruikar, NTV news Marathi, Shevgaon.